नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 22 मे 2025. मित्रांनो, काल राज्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये आपल्याला भयंकर अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळाला. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळाला. आज मित्रांनो 22 मे रोजी देखील राज्यातील 25 जिल्ह्यामध्ये आपल्याला या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तोच आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्या कमेंटमध्ये माहिती देखील नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय, तुमच्या गावाचं लोकेशन देखील टाका. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता आहे की नाही ते मी तुम्हाला कमेंटमध्ये रिप्लायमध्ये सांगत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, आज आहे 22 मे दुपारनंतर आपण जसं की बघू शकता या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करू आपण. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या संपूर्ण या भागामध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळतो दुपारनंतर. जसं की बघू शकताय बारामती, दौंड, करमाळा, इंदापूर, जामखेड, नगर या भागामध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी पुणे शहर व आसपासच्या परिसरामध्ये देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काल देखील या भागामध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश देखील पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळाला. या ठिकाणी वाघोली, लोणी काळभोर, धायरी या भागामध्ये मित्रांनो आपल्याला जबरदस्त या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. तसेच खेड, चाकण या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर मित्रांनो या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच कोकणपट्टीमध्ये मित्रांनो रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये देखील आपल्याला अतिवृष्टी सदृश पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. तर मित्रांनो नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. नाशिक जिल्ह्यामध्ये जास्त करून मित्रांनो पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो मराठवाड्यात जर विचार केला तर आज या ठिकाणी मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यामध्ये आपला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर छत्रपती संभाजीनगर व आसपासच्या भागामध्ये देखील आपला अतिवृष्टी सदृश पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. मित्रांनो आपण या ठिकाणी जर पाहिलं तर लातूर, परळी, अहमदपूर, उदगीर तसेच या ठिकाणी केज, कळंब, बीड, भूम, परांडा, वाशी, तुळजापूर या भागामध्ये मित्रांनो आपल्याला दुपारी 4 ते 6च्या दरम्यान मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळतोय. तर नांदेड जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. परभणी, हिंगोली, जालना या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. मित्रांनो विदर्भामध्ये जर पाहिलं तर विदर्भामध्ये काहीसा पावसाचा जोर आपल्याला कमीच पाहायला मिळतोय. या ठिकाणी नागपूर या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो.
तसेच उर्वरित विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मित्रांनो जास्त काही पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही, परंतु भाग बदलत काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र, खानदेश, उत्तर महाराष्ट्र तसेच मराठवाडा या भागामध्ये आपल्याला आज येलो अलर्ट पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी विदर्भामध्ये काहीसा पावसाचा जोर हा कमी आहे. या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व मित्रांनो, तुम्हाला काही शंका असतील, तुम्हाला तुमच्या भागामध्ये पावसाची शक्यता जाणून घ्यायची असेल तर आपल्याला कमेंट नक्की करा. धन्यवाद.